नमस्कार. उद्याचा महाराष्ट्र परिवर्तनाचा वाटसरू न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. भारतीय लोकशाही चिरायू होवो. जगातला सगळ्यात मोठा मोठी लोकशाही राष्ट्र म्हणजे भारत. भारतामध्ये लोकशाही आलेले अमृत महोत्सव साजरा होतोय त्याचा, आणि लोकशाहीच्या चिंधड्या कशा उडवल्या जातात हे आपण सगळेच जण पाहत आहोत. सध्या भारत फार विचित्र अवस्थेतून चाललेला आहे, लक्षात ठेवा. आणि जी परिस्थिती सध्या भारतामध्ये निर्माण झालेली आहे त्याला कारणीभूत लोकशाही, संविधान आणि भारतीय राज्यघटना आहे हे प्रकर्षानं जाणवतं, लक्षात ठेवा. तर भारतीय लोकशाहीचं व्याख्या, लोकशाहीची व्याख्याच अशी आहे की लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य. त्यामुळं प्रत्येक माणूसला राज्यघटनेने अधिकार आणि हक्क दिलेले आहेत, लक्षात ठेवा. आता हे अधिकार आणि हक्क याच्यामुळे वाद विवाद, भांडण तंटा, नाही ते उद्योग, मारामाऱ्या, खून, बलात्कार सगळं आलं त्याच्यामध्ये. आणि हे सगळं करत असताना लोकांना अमर्याद स्वातंत्र्य, अमर्याद अभिव्यक्ती, अमर्याद धर्मा वाढविण्यासाठी, धर्म संवर्धन करण्यासाठी मिळालेल्या धर्म संवर्धनासाठी मिळालेल्या अधिकार हे सगळं त्याच्यामध्ये येते. आता मुळात मुळात भारत हा हिंदू राष्ट्र आहे. आता <laughs> लोकशाही असल्यामुळे म्हणजे भारत पाकिस्तानची फाळणीसुद्धा हिंदू राष्ट्र, हिंदू आणि पाक मुस्लिम ह्या धर्तीवरती झाली होती. मुळात पाकिस्तानला वेगळं करायची गरजच नव्हती. मूळ ह्या ह्या मातीचं मूळ, ह्या देशाचं मूळ हे हिंदू धर्मामध्ये लक्षात ठेवा. स सनातन, वैदिक आणि हिंदू अशी ह्याला एक परंपरा आहे फार मोठी. आणि ही परंपरा सेक्युलर, बुद्धिझम, मुस्लिम, ख्रिश्चन ह्यांनी मोडीत काढण्याचं ठरवलंय आणि ते मोडीत काढण्यासाठी त्यांना राज्यघटनेने तसे अधिकार दिलेले आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळं भारतीय लोकशाहीच्या चिंधड्या कशा उडवल्या जात आहेत हे आपल्याला सर्रास रोजरास रोज दिसत आहे, लक्षात ठेवा. फार मोठी आंदोलनं फार मोठी येतो. लोकसंख्या प्रचंड वाढलेली आहे भारताची. प्रचंड लोकसंख्या वाढल्यामुळे भारत देशाशी कुणाचा काहीही संबंध राहिलेला नाही, अजिबात संबंध राहिलेला नाही. तुम्हाला खोटं वाटेल पण खरं सांगतो तुम्हाला मी, आर एस एसवाले चांगले का बामटे हे ज्याने त्यांनी ठरवायचं, पण ब्राह्मण समाजली काही लोक किंवा आर एस एसमधली लोक रोज सकाळी नमस्ते सदा वत्सले मातृभूमी असं म्हणून भारत माता की जय म्हणतात वर्षानुवर्ष. मात्र इतर धर्मातली लोक भारताशी त्यांचा काहीही संबंध नाही. बौद्ध धर्माचा संबंध भारताशी नाही, अजिबात नाही. तो नेपाळमध्येच हे झाला आणि भारतात जरी वाढला असला तरी बौद्ध म्हणजे कोण हा फार मोठा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. आता हे जे नवबौद्ध झालेले आहेत ते बौद्ध आहेत का, हा एक त्याचा महत्त्वाचा आहे. म्हणजे आता जे बौद्ध आहेत, मूळ बौद्ध कोण, हे बौद्ध होते कोण, हे गेले कुठं आणि हे अचानक आले कुठून, आणि ह्यांनी एवढा मोठा हायदोस का घातलाय? एकतर हे हिंदू राष्ट्र असून सुद्धा हिंदुस्थानमध्ये हिंदूंच्या सगळ्या सणवारांवरती, सगळ्या देवी देवतांवरती फार मोठी चिखलफेक होते या. आणि ह्या देशाला असं नेतृत्व मिळालं, मोदींचं पण नेतृत्व कुचकामीच ठरलेलं आहे. त्यांच्याकडं डिसिजन मेकिंग ताकद नाही आणि आतापर्यंत जे निर्णय घेतले ते सगळे हवेतले निर्णय होते. ते काय <clears throat> या देशाच्या पथ्यावरती ह्या राष्ट्रहितासाठी उपयोगी पडलेले नाही. ते बारीक सारीक गोष्टी येतं. जोपर्यंत लोकशाही ही लोकशाही ही राष्ट्रासाठी घातक असते, लक्षात ठेवा. कारण लोकशाहीतल्या माणसाला, प्रत्येक माणसाला देशासंबंधी अभिमान असतोच असं नाही.
तो कोणीही असू द्या, लक्षात ठेवा. छत्रपती शिवाजी महाराज हे राजे होते आणि राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताखाली जे मावळे होते तेवढ्यांनाच फक्त मराठा तितुका मेळ व्हावा आणि महाराष्ट्र धर्म वाढवावा हे त्यांनाच वाटत होतं, इतरांना वाट वाटत नव्हतं. म्हणून शिवाजी महाराजांना सुद्धा त्या काळामध्ये फार मोठा प्रचंड मराठ्यांकडून सुद्धा आणि हिंदूंकडून विरोध होता. ह्याचं कारण असं आहे माहिती आहे का की राजा हाच फक्त डिसिजन घेऊ शकतो, निर्णय घेऊ शकतो. आज मी तिला तुम्हाला सांगतो, एक कायदा करायचं म्हणलं तर समाजाच्या प्रत्येक घटकातून विरोध होतो. म्हणजे प्रत्येक जात, आता प्रत्येक जात ही लाखांनी पुढे गेलेली आहे. म्हणजे असं आता हे राहिलंच नाही, म्हणजे हजारात संख्या राहिलेली नाही. प्रत्येक जातीची संख्या ही दहा लाख, वीस लाख, एक कोटी, पाच कोटी, दहा कोटी अशा ह्याच्यात गेले. त्यामुळं आंदोलनाला स्वरूप असं यायला लागलंय लाखांनी. म्हणजे लोक ज्यावेळेस जमायला लागतात त्यावेळेस ते देशाच्या कानाकोपऱ्यातून तिथे यायला लागली. इतकंच काय, आताचा काळ असा आहे की संपूर्ण जगाचे जगामध्ये त्याचे पडसाद पडायला लागलेले आहेत, लक्षात ठेवा, संपूर्ण जगामध्ये. आणि सगळ्या जगामध्ये सगळ्या धर्माचे लोक थोडे थोडे आहेत. फक्त तुम्हाला खोटं वाटेल पण सांगतो, हिंदू धर्मातली लोक जगात सगळीकडे आहेत, मात्र ती जगात कुठेही आंदोलन करत नाहीत. आणि भारतामध्ये केवढ्याही उलथापालथी झाल्या हिंदू धर्माच्या विरोधामध्ये तरी भारतातल्या हिंदूंना प्रोटेक्शन करायला ती बाहेरच्या देशातून इथं येत नाहीत. ही चांगली गोष्ट आहे, लक्षात ठेवा, हे चांगले. आता जगात एवढे मुस्लिम देश आहेत, तिथं काय घडलं तर ह्या देशामध्ये मुस्लिम उच्छाद माजवतोय. आता हे बौद्ध धर्माचं बघा, भारतामध्ये बौद्ध किती येतं? लाखात येतं, काही कोट्यात नाहीच येतं. आणि आज मितीला भारतामध्ये कोट्यावधी बौद्ध लोक यायला लागलेत. इंडोनेशियन, व्हिएतनाम, जपान आणि चीन आणि काय ते नाही का जर्मनी, बाहेरून इथं बौद्ध लोक यायला लागली. हे का आले? ह्यांना विजा दिला कोणी? आणि हे ह्या देशामध्ये आलेच कसे काय? बाहेरचा माणूस ह्या देशामध्ये त्याचा कोणता उद्देश आहे लक्षात ठेवा. आता तुम्हाला सांगतो की बौद्ध धर्म हा बाहेरच्या देशामध्ये अडचणीमध्ये आलेला आहे. बघा, तुम्हाला सांगतो मी, बौद्ध धर्म हा बाहेरच्या देशांमध्ये अडचणीमध्ये आलेला आहे आणि त्या बौद्ध लोकांना आता भारतामध्ये आधार आसरा पाहिजे. याच्यासाठी आत्ता या लोकांनी, बौद्ध लोकांनी आंदोलन छेडलेलं आहे. काय तुम्ही करणार काय? राज्यघटनेनेच तुम्हाला असे काही अधिकार आणि हक्क दिलेले आहेत आणि त्याच्या विरोधामध्ये कुणालाच ॲक्शन घेता येत नाही, हे दुर्दैव आहे. खरं याच्या विरोधात ॲक्शन घेतले गेले पाहिजेत आणि हे सगळं मोडून काढलं पाहिजे. पण लोकशाहीनी या देशाची वाट लावलेली आहे. हे आता आता तुम्हाला सांगतो, एकोणीसशे सत्तेचाळीस आणि एकोणीसशे पन्नास, एक जानेवारी एकोणीसशे म्हणजे तीन वर्ष लोकशाहीशिवाय सुद्धा भारत स्वतंत्र होऊन चालला होता आणि त्याच्या आधी भारत अतिशय सुंदर होता. जातपात हा विषय सोडून द्या. आता किती जातींना त्याचा फा तोटा झाला आणि ज्या जाती बहिष्कृत ठरल्या ती लोकसंख्या किती होती आणि ती का होती याचा विचार करता मला वाटत नाही की आताचे एवढे दुष्परिणाम यापूर्वी भारतात कधी झाले असतील असं मला वाटतंय. हा मात्र एवढं खरं आहे की भारत स्वतंत्र झाल्यानंतर पूर्वापार पद्धतीने चालणार नव्हता, त्याच्या आधी पण काही काळ चालत नव्हता, हेही तेवढंच खरं आहे. मात्र आता लोकशाहीला लोकशाही आता सध्या सांप्रत काळामध्ये लोकशाही ही देशाला घातक ठरत चाललेली आहे आणि त्याच्यामुळे देशामध्ये यादवी यादवीची सुरुवात झाली, लक्षात ठेवा. यादवी माजली सुद्धा आणि यादवीची आता सुरुवात झालेली आहे. हा देश खंड खंड शतखंड म्हणतात ना, असा विखुरला जाणार आहे जातीमध्ये, धर्मामध्ये आणि त्याच्यामुळं प्रत्येक आता एक गट तयार व्हायला, प्रत्येक जातीचं एक नेता तयार झालेला आहे, म्हणजे प्रत्येक जातीचं एक राज्य तयार व्हायला आलेलं आहे आणि ते केवळ हक्क आणि अधिकार आणि मागण्या ह्यासाठी ते पुढे यायला लागलेलं आहे. स्वावलंबी कुणी नाही आहे, लक्षात ठेवा. या देशामध्ये दुर्दैव हे आहे की स्वकष्टाची भाकरी खाणारी माणसं फार कमी येतं आणि ती गरीब येतं आणि त्यांच्या मताला ह्या लोकशाहीमध्ये शून्य झिरो किंमत आहे. आजचं काय माहिती आहे का की बा लोकशाही ही भारत देशाला घातक ठरलेली आहे आणि आता लोकशाही खरं तर मोडीत काढायला पाहिजे, पण आता लोकशाही मोडीत सुद्धा निघणार नाही. त्यामुळं ही लोक एकमेकाच्या उरावर बसून एकमेकाला स्वतः मारून, प्रत्येक नेता आपापल्या जातीला मारून तिच्या टाळूवरचं लोणी खाताना दिसत आहे आणि खाणार आहे. आणि पुढच्या काहीच कालावधीमध्ये, काहीच वर्षांमध्ये, लय नाही पाच दहा वर्षाच्या आतमध्ये लोकशाही कोलमडून पडणार आहे आणि ह्याचं कारण असं आहे, त्याला लोकच जबाबदार राहणार आहेत, कारण त्यांनी त्यांचा एवढा उच्छाद माजला आहे की त्याला आता अटकाव घालणं हे सहजासहजी शक्य राहिलेलं नाही. जय श्रीराम.